तर एवढ्या असे गोळ्या दिल्यात मला, कधी खाणार मी. आणि अनुच्या बघा तेवढ्या बाटल्या आहेत, तर त्यातल्या 2 दिन झाल्या, एक राहिले. तर एक अँटीबायोटिकचं दिलंय महत्त्वाचं, आणि तापाचं आणि खोकला, सर्दी खोकल्याचं त्यांचं चालू आहे काम. तर मी पण ना दवाखान्यात जाऊन आले, नाहीतर मला कामच करायला उठायला सुद्धा अक्षरशः नको असं झालं होतं, म्हणून आले दवाखान्यात जाऊन. आता गोळ्या खाते का तर जेवण करूनच गेलो, त्यांनी इंजेक्शन पण दिलं, तर म्हटलं इंजेक्शन घेतल्यावर थोडंसं लवकर बरं होतंय ना. तर आता गोळ्या खाते, जीवावर येते गोळ्या खायचं म्हणजे काय. आरती आपली झाली आत्ताच, आणि आता करणार आहे खीर मी नैवेद्यासाठी. तर इथं ना शेवयाचे बघा खीर करायचे चालले, आणि कस्टर्ड पावडर घेतली आणि ह्यामध्ये आता दूध मिक्स करून ना खिरीमध्ये टाकायचं, तर फ्लेवर छान येतो म्हणून. आणि इथं तुळशी मागाशी मी ना आणल्या होत्या, तर अनुला म्हणलं आता झोपताना थोडासा काढा करावा. तर ना पूजा सकाळी मांडते मी, पण ना नैवेद्याची खीर असं काही शक्यतो करून संध्याकाळीच करते. कसं संध्याकाळी सगळी असतात पण खायला हे होते, आणि सकाळी मग पोरी नसतात तोपर्यंत माझं उरकूपर्यंत शाळेला गेलेले असतात. आणि आता तयार केले मी. तर नैवेद्य दाखवला आणि आणून आता खायला लागली. आवडलं का अनुला? तर अनु आता म्हणलं, अनु मागायला लागली ती, म्हणलं नैवेद्य दाखवून पटकन अनुला देऊया. आता अनुचं चाललंय खायचं आणि मी लागले लसूण सोलायला, तर लसूण भाजीला लागतोय, तर म्हणलं चला सोलून ठेवूया आपण आता रिकाम्या वेळेत. तर मी ना उन्हात बसून लागले निवडायला, तर खूप थंडी वाजायला लागली, मग म्हणलं जरा वेळ बसूया. आणि तांदूळ पण निवडायचे होते, तर रेशनचे तांदूळ एवढे आणलेले आहेत बघा. तर म्हणलं आता निवडून ठेवूया, आपल्याला ऐन वेळेला करायला येतात ना. तर भात वगैरे करायला होते आणि इडली पण करायला आपल्याला होते म्हणून आणलेले होते. तर आता मी लागले निवडायला आणि गहू पण निवडून दळायचे आहेत मला. तर आता गहू निवडणार आहे, तांदूळ निवडून झाल्यानंतर.
तर गहू पण ना एवढ्याच आहेत, एवढेच दळायचे आहेत मला, तरी पण निवडून आता दळणार आहे. आणि गहू ना आपल्या रविवारचं जो भाजी मंडई असते ना रविवारी, तर रविवारी मी आणलेले होते तांदूळ. आणि आता तांदूळ कसं होतंय, रेशनच्या तांदूळ का रेशन दुकानात तर आम्हाला जी रेशन कार्ड आहे त्याच्यावरती मिळतच नाहीत म्हणजे. आणि शाळेत तर जिल्हा परिषदमध्ये मिळत असतील, पण विद्या मंदिरला तर तांदूळ बिंदूळ काही देत नाही, त्यामुळे विकतच आणावं लागतं. तर आता निवडून ठेवते. तर गहू दळायला टाकलेत गिरणीमध्ये आणि आता मी लागले गोळ्या खायला. तर ना जेवण वगैरे झालंय आणि सकाळपासून आज तर मी काहीच शूट केलं नाही. तर आता गोळ्या खाते अगोदर.
काय ह्यात नाही. हं?
तर एवढ्या अशा भरपूर गोळ्या सगळ्या दिलेल्या. आता एक खाऊन झाले फक्त. गहू टाकलेत गिरणीत दळायला. आणि यांचं चाललंय मोबाईल दुरुस्तीचं काम. तर ना दुर्बीण जी आहे ती सापडायला झाली, तर ती शोधायला लागले. तर आम्ही काय कुठं काय ठेवलेलं नाही, त्यांनीच ठेवले. आणि संध्याकाळी राजमा करायचा म्हणून ती पण भिजत घातलंय.
मला जावं लागेल मला. इकडे.
माझी झाली भाजी तयार. मीठ.
तर आता स्वयंपाक करायचा आहे लवकरच आणि कणिक वगैरे मळून ठेवले. तर राजम्याची भाजी आज ह्यांनी फोडणी टाकली. तर भिजवून शिजवून वगैरे सगळं मी ठेवलं होतं. तर माझी झोप लागली ना, मी गोळ्या औषधं खाल्ली आणि झोपले. तोपर्यंत तनुन आणि ह्यांनी दोघांनी मिळून भाजी पण करून टाकली. तर ग्रेव्ही वगैरे सगळे तयार होतीच अगोदरच. तर एक मिनिट दाखव. तर हे बघा, ही अशी छान अशी ना भाजी तयार झाली. आणि इथं डाळ पण शिजून आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करते आणि कणिक बघा एवढी अशी कणिक म्हणून ठेवली. तर आता ना कणिक मळले, चपात्या बनवणार आहे मी.
नाही.
तर पापड तळलेत. तर भाज्या दोन्ही झालेल्या आहेत आणि आता चपाती करायला लागली मी. अजून जिरा राईस करायचा राहिलाय आणि एवढ्या अशा चपात्या झाल्यात बघा करून आपल्या. आणि तनून भाजून घेतल्या चपात्या, तनून मदत केली तर मी लाटल्यात. आणि मी चपात्या करायला बसल्यावर आणू येणार नाही असं होईल का? तर आणू पण लागली चपाती लाटायला. आणू म्हणते मी पण मदत करते तुला. आणि तळण पण तळले. तर जे विकत आणलेलं होतं ना तेच आहे. तर तळण पण थोडंसं तळले. आता जिरा राईस तेवढा राहिलाय करायचा.
मला आधी माहित असतं तरी मग मी मला असतं, पण मला बसू वाटलं झालं. कंटाळा. मी थोडा वेळ लिहिलं पण हिचं, पण मला अक्षर सुद्धा पुन्हा दिसना झाली, इतकी मी झोपूनच होती. नशीब तुम्ही बोलून गेल्या, पण ते दुसऱ्या दिवशी नीट तर झाली मी.
यायचं मग असं झालं आजारी पडलं.
आता आम्ही जाऊ झोपले पुरी शाळेत जातात तेव्हा.
आणि आता
तुम्ही येत नाही.
हा, चाललीच आता तिने.
ये बया,
बस की जरा रिओ, तुला भुंकू नको म्हणलंस ना? हा, तरी लागलाय भुंकायला. बघ पाहुणे गेले घाबरून आमचे तुला. आणि बघ ती सरडा तिथंच आहे अजून. किती उशीर झालं, तिथं तारावरच आहे, तिथनं हलं नाही. चला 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 रिओ. तर जेवण झालं वगैरे आणि एवढं स्वयंपाकही केलेला, मी सगळं व्हिडिओ केला. आणि ते आल्यानंतर सगळीजण आम्ही बोलत बसलो आणि गप्पा एवढ्या की परत व्हिडिओचं म्हणजे डोक्यात सुद्धा आलं नाही. मोबाईल घ्यायचं, मोबाईलची साईडला ठेवलेला होता ते लक्षातच नाही. ताटं वगैरे वाढल्यानंतर मी नेहमी करते आणि आज काय झालं आणि त्या पण कोण काय म्हणली नाही, नाहीतर ती मला म्हणतात अहो करा म्हणून. उलट ती तर स्वतःहून मला म्हणत असतात की मी त्यांच्या घरी गेले की म्हणतात की नाही करा व्हिडिओ करा असं म्हणतात त्या, त्यांना काहीच प्रॉब्लेम नाहीये व्हिडिओचा. पण ती पण बोलण्याच्या नादात विसरून गेली आणि आम्ही पण विसरून गेलो. अक्षरशः सगळी जेवणं वगैरे झाली आणि परत गप्पा मारत बसल्यावर माझ्या अचानक डोक्यात आलं, अरे अच्छा म्हटलं आपण व्हिडिओच केलं नाही की परत जेवणाचं ताट वगैरे सगळं हे केलं. तर राजमा, दाल तडका, जिरा राईस, चपाती, पापड एवढं सगळं केलेलं होतं आणि जेवलो आणि व्हिडिओच नाही. आणि परत बडीशेप खात बसल्यावर लक्षात आलं. आणि अनुसाठी भरपूर असं खाऊ घेऊन काकू आली होती आहे की नाही, तर त्या काकून आपी दिदीनं भरपूर खाऊ आणला होता आणि भरपूर असं बघा ह्याने खाऊ आणलेला होता. आणि जेवण वगैरे आत्ताच झाली आमची.
आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
बाय.
शुभरात्री सर्वांना.
शुभरात्री सर्वांना.